अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. अखेर दहावीचाही निकाल जाहीर झाला. या निकालामध्येही मुलींनीच बाजी मारली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील बापर्डे गावामध्ये श्री देवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुएश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या विद्यालयाचा 100% निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये प्रविष्ट विद्यार्थ्यांमध्ये 30 विद्यार्थी, उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये 30 विद्यार्थी, विशेष प्रावीण्य श्रेणीमध्ये 8 विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये 16 विद्यार्थी व द्वितीय श्रेणीमध्ये 6 विद्यार्थी आले आहेत. गुणानुक्रमे प्रथम 3 विद्यार्थी आले आहेत. यामध्ये कुमारी निधी सतीश घाडी, एकूण गुण 469, 93.80% मिळवून हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. कुमारी सिद्धी सुशील दुसनकर, एकूण गुण 431, 86.20% मिळवून हिने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. कुमारी प्राजक्ता मंगेश दुसनकर, एकूण गुण 428, 85.60% मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. प्रथम तीन विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ व अध्यक्षांतर्फे रोख पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर सुहास राणे, संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बाबूराव राणे, सर्व संस्था प्रतिनिधी, प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री अनिल गुरव सर, सर्व सहकारी शिक्षक व कर्मचारी वर्ग, बापर्डे जुएश्वर ग्राम विकास मंडळ मुंबई, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, प्रशालेचे आजी माजी विद्यार्थी, बापर्डे ग्रामस्थ, प्रशालेचे सर्व हितचिंतक, देणगीदार या सर्वांमार्फत यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. श्री जय भवानी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.
नमस्कार. श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ बापर्डे जुएश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या स्वयं अर्थसहाय्यित मान्यताप्राप्त प्रशालेमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आज दिनांक 27 मे 2024 आपण सर्वजण ज्याच्या आतुरतेने वाट पाहत होतो, सर्व शिक्षक, विद्यार्थी, संस्था प्रतिनिधी हे सर्वजण ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होते, असा महत्त्वाचा आज माध्यमिक शालांत प्रमाणपत्र सन 2024चा आज निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. म्हणजेच SSC board परीक्षा 10वीचा निकाल आज या ठिकाणी दुपारी 1 वाजता नुकताच जाहीर झालेला आहे. तर या जाहीर झालेल्या निकालामध्ये आपल्या यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या प्रशालेचा सलग दुसऱ्या वर्षी 100% निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आणि या यशस्वी गेल्या वर्षी प्रमाणेच याही वर्षी सुद्धा जी 100% निकालाची जी परंपरा होती ती या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिसूनच येते. तर या निकालाचा, या विद्यार्थी जे आपल्या परीक्षेला बसलेले होते त्याचा थोडक्यात मी गोषवारा देतो की आपल्या प्रशालेमार्फत यावर्षी सन 2024च्या परीक्षेसाठी एकूण 30 विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते आणि 30च्या 30ही विद्यार्थी म्हणजे सर्व विद्यार्थी चांगल्या मार्काने या ठिकाणी पास झालेले आहेत, उत्तीर्ण झालेले आहेत. विशेष प्रावीण्यामध्ये आपल्या प्रशालेमधून एकूण 8 विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे द्वितीय श्रेणीमध्ये 6 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्यानंतर प्रथम श्रेणीमध्ये एकूण 16 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा सलग दुसऱ्या वर्षी शाळेचा 100% निकाल या ठिकाणी लागलेला आहे. तर या परीक्षेमध्ये आमच्या प्रशालेमधून जे प्रथम 3 क्रमांकाने विद्यार्थी जे पास झालेले आहेत ते विद्यार्थी असे आहेत. तृतीय क्रमांकानं पास झालेली विद्यार्थिनी आहे कुमारी प्राजक्ता मंगेश दुसनकर, हिला 428 गुण मिळालेले आहेत आणि एकूण 85.60% गुणांसह ती या ठिकाणी उत्तीर्ण झालेली आहे. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक आपल्याच प्रशालेची विद्यार्थिनी आहे कुमारी सिद्धी सुशील दुसनकर, हिला 431 गुण मिळालेले आहेत. 86.20% गुणांसह ती द्वितीय क्रमांकावर आहे. आणि यंदाचा आपल्या यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डेची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे विद्यार्थिनी कुमारी निधी सतीश घाडी, 469 मार्क्स आणि 93.80% गुणांसह ती प्रथम क्रमांकावर विराजमान झालेली आहे. मी तीनही विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम या संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बापर्डे जुवेश्वर ग्रामविकास मंडळ, मुंबई मंडळ, त्याचप्रमाणे सर्व आजी माजी विद्यार्थी, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ आणि सर्व माजी विद्यार्थी सर्वांच्याच वतीनं मी या ठिकाणी यशस्वी विद्यार्थ्यांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी आपल्याला दिसत संस्थेचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य श्री बाबूरावजी राणे सर, त्याचप्रमाणे सेक्रेटरी सन्मान्य श्री संदीपजी नाईक धुरे सर, त्याचप्रमाणे सहसेक्रेटरी श्री अजित राणे सर, हे सर्वजण या निकालाची उत्सुकता सर्वांना होती या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या शुभ हस्ते आपल्या प्रशालेमध्ये प्रथम 3 क्रमांकाने जे विद्यार्थी पास झालेले आहेत, उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात येणार आहे.
या ठिकाणी यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे 10वीची विद्यार्थिनी सन 2024च्या परीक्षेमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे, कुमारी प्राजक्ता मंगेश दुसनकर. या ठिकाणी तिचे वडील सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी तिच्या या ठिकाणी सन्मान करताना श्री अजित पास झालेली विद्यार्थी कुमारी सिद्धी सुशील दुसनकर 86.20%, तिच्या वडिलांसह तिचा सन्मान करताना सेक्रेटरी सन्मान श्री संदेश नाईक सर. ही विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे श्री घाडी सर, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा पुष्पगुच्छ घ्यायचा आहे. सर्वांचं मी अभिनंदन करतो. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं, जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांचं सुद्धा संस्थेच्या वतीनं आणि प्रशालेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. त्यानंतर या ठिकाणी आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री बाबूरावजी राणे सर यांच्याकडून विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक पारितोषिक आलेलं आहे. या SSC board परीक्षेमध्ये तृतीय क्रमांकानं पास झालेली कुमारी प्राजक्ता मंगेश दुसनकर हिला श्री राणे सर यांच्या वतीनं पारितोषिक दिले आहे. त्यांना स्वीकार करावा. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष सन्मान श्री राणे सर यांनी पेढे दिले आहे. धन्यवाद. आणि जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांचे या ठिकाणी वडील उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी पेढे दिलेले आहेत. निधी या ठिकाणी उपस्थित नाही, पण तिला आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. तर आजचा हा जो रिझल्ट लागला त्याबद्दल मत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करेन सर्वप्रथम श्री अजित राणे सर यांना.
नमस्कार. आज 10वीचा रिझल्ट लागलेला आहे आणि आपल्या या हायस्कूलचा 100% निकाल लागलेला आहे. याच्यामध्ये मुलांबरोबर आमचा जो स्टाफ आहे, शिक्षक वर्ग सर्व, यांचं मोठं श्रेय आहे. यांनी जी मेहनत घेतलेली त्याच्यामुळे हा रिझल्ट लागले. मुलंही हुशार आहेतच, पण मुलं जरी हुशार असली तरी त्यांना जो खंबीर असा पाठिंबा म्हणजे शैक्षणिक याच्यामध्ये तो द्यायचा, तो शिक्षकांनी परिपूर्ण असा दिलेला आहे. आणि हे विद्यार्थी मी आता इथे जाहीर करत नाही, परंतु या विद्यार्थ्यांना सुद्धा मी माझ्याकडून बक्षीस वगैरे देणार आहे. तर या सर्वांचं मी मनापासून या मुलांचं 10वीचा जो 100% निकाल लागला, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि मी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय श्री संदीप नाईक गुरे सर आपलं मत व्यक्त करतील.
नमस्कार. प्रथमतः सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अगदी मनापासून हार्दिक अभिनंदन. माहितीच होतं की याही वर्षी 100% आणि वर्षानुवर्षे 100%च रिझल्ट लागणार आहे, कारण आमचे शिक्षकच तेवढे खंबीर आहेत. तरी पण चांगलं मार्गदर्शन आणि मुलांनी चांगली मेहनत घेऊन त्या ठिकाणी आमच्या शाळेचं नाव तसंच गावाचं नाव, पालकांचं नाव उज्ज्वल केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं, यशस्वी विद्यार्थ्यांचं आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि त्यानंतर आता संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य श्री
नाही, आधी गुरु सर बोलतो.
आपल्या संस्थेचे, आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्मान्य श्री गुरव सर यांना विनंती आहे की कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आज दिनांक 27 मे 2024 माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2024चा SSC board परीक्षा निकाल या ठिकाणी जाहीर झाला. मला सांगायला अभिमानास्पद गोष्ट अशी वाटते की माझ्या प्रशालेचा सलग दुसऱ्या वर्षी 100% निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि याचं श्रेय मी माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि खास करून माझे सर्व विद्यार्थ्यांना देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे संस्थेचा खंबीर पाठिंबा नेहमीच आमच्या पाठीशी असल्याकारणाने एवढे उत्तुंग यश आम्ही वर्षानुवर्षे देखील भविष्यामध्ये आम्ही नक्कीच मिळवू हा आशावाद या ठिकाणी उपस्थित सर्व संस्था प्रतिनिधींना मी या ठिकाणी या अनुषंगाने देऊ इच्छितो. माझ्या सर्व एकूण 30 विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते आणि 30च्या 30 विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलं. त्यामध्ये जवळपास 8 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य प्राप्त केलं. हे खरोखरच आपल्या प्रशालेसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण विशेष प्रावीण्य प्राप्त करणे तेवढं सोपं नसतं, कारण कुठल्याही प्रकारचा त्यांना क्लासेस, जादा क्लासेस नसताना देखील विद्यार्थी एवढं उत्तुंग यश प्राप्त करतायत. त्याचं संपूर्ण श्रेय पुनश्च एकदा मी माझ्या विद्यार्थ्यांना खास करून देऊ इच्छितो. अथक परिश्रम विद्यार्थी घेतच असतात, त्यांचे पालक देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभे असतात. आमच्या प्रशालेचा निकाल 100% लागत असताना एकूण 3 विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलं. त्यामध्ये तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण माझे विद्यार्थिनी कुमारी प्राजक्ता मंगेश दुसनकर 85% उत्तीर्ण झालं. त्याबद्दल तिचे माझ्या प्रशालेमार्फत माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे विद्यार्थी या सर्वांमार्फत प्राजक्ता येथे आणि खास तिच्या पालकांनी देखील या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो. त्यानंतर द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे कुमार सिद्धी सुशील दुसनकर 86.20%. तिथे देखील माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे सर्व विद्यार्थी या सर्वांमार्फत या ठिकाणी सिद्धी हिचे आणि खास तिच्या पालकांनी देखील या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो. आणि प्रथम क्रमांक प्राप्त केलेले विद्यार्थी आमचे कुमारी निधी सतीश घाडी 93.80%. निधी हिने यापूर्वी देखील आपल्या प्रशालेचं नाव खूप रोशन केलेलं आहे, कारण स्टेट लेवलची कॅरमपट्टू या ठिकाणी आपल्या प्रशालेचे अथक परिश्रम घेऊन या ठिकाणी तिने 93.80% या ग्रामीण भागामध्ये प्राप्त केलं. त्याबद्दल तिथे देखील या ठिकाणी खास अभिनंदन या ठिकाणी करू इच्छितो. तिचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेचे लिपिक आणि तिचा काका इथे देखील यांचे देखील या ठिकाणी मी प्रशालेमार्फत या ठिकाणी खास अभिनंदन करू इच्छितो. एकंदरीत प्रशालेचा हा जो निकाल लागला खूप अभिमानास्पद या ठिकाणी निकाल आहे. भविष्यात देखील असाच चांगला निकाल या ठिकाणी लावू अशी अपेक्षा या ठिकाणी मी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि यानंतर आता संपूर्ण रिझल्टबद्दल मनोगत आपलं व्यक्त करतील. मी विनंती करतो आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री बाबुरावजी राणे सर यांना की या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
नमस्कार. संस्था पदाधिकारी श्रीयुत संदीप नाईक गुरु, त्याचप्रमाणे अजित राणे, तसेच संस्थेचे हायस्कूलचे अध्यक्ष आपलं मुख्याध्यापक श्री गुरव सर, तांबे सर आणि आपले उपस्थित शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, त्याचप्रमाणे पालक आणि मुलं. आजचा दिवस खरोखर खूपच आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, कारण ह्या दिवसाची आम्ही वर्षभर वाट पाहत असतो. मुलांचा जो ह्या हायस्कूलमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पदाधिकारी नेहमीच विचाराधीन असतात की काय आपली शाळा कुठेतरी रिझल्ट दाखवणं आवश्यक आहे, जेणेकरून हा रिझल्ट आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये पसरतो, तालुका लेवलवरती पसरतो, डिस्ट्रिक्ट लेवलवरती पसरतो आणि आपल्या हायस्कूलचं नाव लौकिक पुढे जातं. आणि मग त्याला शेवटी आमच्या नावाची सुद्धा भर पडते की हा हे अध्यक्ष आहेत, हे सेक्रेटरी आहेत, हे याचे पदाधिकारी आहेत. अर्थातच आज कित्येक वर्ष 2013पासून आम्ही पाहतो, 14पासून प्रत्येक वर्षी रिझल्ट हा अगदी चांगल्या प्रकारे येतो आपला रिझल्ट, आणि त्याच्यात मेहनत घेणारे हे शिक्षकच आहेत. शिक्षक आणि मुलं, टॅलेंट असलं तरच शिक्षक कुठेतरी त्यांना त्या दगडाला शेप आणू शकतात. तसं ह्या गावची स्थिती आहे. तर भौगोलिक स्थिती पाहिली तर खूप पायपीट करावी लागते विद्यार्थ्यांना, उन्हातान्हातून इकडे यावं लागतं. कुठे गाडी इथे थांबली नाही, इथे क्लासमध्ये वर्गामध्ये आलं असं काही नाही आहे, बरंच पायपीट करावी लागते. आणि त्या सगळ्यातूनच ही मुलं आपली पुढे जात आहेत हे ऐकून, वाचून आणि पाहून सगळं खूप आनंद होतो. आज शाळेसाठी म्हणजे पालकांना तर माहितीच आहे आपल्या मुलांना किती मेहनत करावी लागते, त्याशिवाय काय नंबर येत नाही. पालकांना सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की किती मेहनत करावी. आज आमच्या ह्या मंगेशची मुलं, तिन्हीच्या तिन्ही मुलं अगदी प्रत्येक याच्यामध्ये दिसत. ही आपली निधी, हिला सुद्धा पाहिलं, आता हा याची मुलं ही सगळी कुठेतरी एक हे ठेवून जातात. यस, मेहनत किंवा जिद्द किंवा अभ्यासवृत्ती किंवा अभ्यासाप्रती आवड, ह्या जर सगळ्या गोष्टी असतील तरच हे साध्य आहे. कुठे इथे काही कॉपी नाही की कोण कोणाला सांगत नाही, हे स्वतःच्या बुद्धीनेच करावं लागेल, तेव्हाच हा रिझल्ट प्राप्त होतो. आज आमच्या ह्या हायस्कूलच्या प्रती जे काही लोकांच्या मनी जास्तीत जास्त प्रेमभावना कशी निर्माण व्हावी ही ही मुलं ठरवतात, मुलांचा रिझल्ट ठरवतो. आपण बऱ्याच वेळी विचार करतो की हे सर्व करण्यामागे उद्दिष्ट एकच असतं की आपल्या गावचं नाव कुठेतरी पुढे जावं. मुलांनासुद्धा आम्ही विनंती आहे की कुठेही जा, आता काय दहावीनंतर तुम्ही दुसऱ्या हायस्कूलमध्ये जाणार, पण तिथेही तुमची छाप आली पाहिजे. आता मोंड हायस्कूलचा रिझल्ट पाहिला असेल तुम्ही, प्रथम 3 विद्यार्थी आमच्याच ह्याच हायस्कूलचे, म्हणजे इथलीच मुलं तिथे जाऊन नाव करतात. देवगडला तुम्ही पाहिलं असेल, देवगडला सुद्धा लोक नावं करतायत. म्हणजेच आपल्या हायस्कूलचं कुठेतरी अभ्यासाची जी लेवल आहे ती हाय आहे. कशाही बघ, स्कूल स्पोर्ट्समध्ये आता आपण भाग घेतो, कॅरममध्ये निधी आली किंवा निधीने अगदी सर्वांगीण एवढं हे केलं होतं. आम्हाला 94 बघून मला सुद्धा वाईट वाटलं खुद्द की तिला अजून अपेक्षा आम्ही केली होती, पण तिचा आजार पण होता, काही आजारामुळे ती त्या ह्याच्यातून जरा चित्त लागलं नाही, मन लागलं नाही, अभ्यासामध्ये थोडीशी मागे पुढे झाला, म्हणून ती 94वरतीच ती राहिली. अदरवाईज 97 हे आम्हाला तरी वाटत होतं, 97+ होईल आणि शिक्षकांना तो वाटत होता. तर तरी हे काय ही एकच एक्झाम नाही, डगमगून जायचं नाही. तिलासुद्धा आमच्या अगदी तुमच्या पालकांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत की तिचा अभ्यास आणि तिचं जे हे आहे, लक्ष आहे, तिचा हे आहे मोठं आहे, तिला पुढे जाऊ दे. आणि या सगळ्या ही आता फर्स्ट पायरी आहे, या पायरीतून पुढे पुढे 12वी आहे, 12वीनंतर मोठमोठ्या एक्झाम्स आहेत. या सगळ्यांनी तुम्ही लक्षात ठेवा की मुलांना मात्र अभ्यासाचा अभ्यासच करायला द्या. हुशार आहेत ना तर त्यांना हुशारच राहू दे, त्यांना बाकी कामातून हे करू नका. म्हणजे असं अरे काय पुढे जाऊन काय करूचं नाही, करूचा आहे पुढे जाऊन, नाही तर इथेच फक्त त्यांना सीमित ठेवायचा. आणि शेवटी पालकांनी, आता पालकांमध्ये हिंमत आहे ना करायची कामं, करा का, त्यांना पैसा उपलब्ध करून द्या, वेळ खूप मेहनत करा, पण त्या मुलांना काहीतरी झालं पाहिजे हे लक्षात ठेवा. कारण जर तुम्ही त्यांना हलगर्जीपणा केला, आता बस झाले ना, एवढे मार्क मिळाले, आता पुढे काही जाणार देवगड, जाऊ दे देवगड, कुठे तुम्हाला शक्य आहे ना तिथे त्यांना पाठवा, अभ्यासात हुशार होऊ दे, ऑटोमॅटिकली हुशार होते. आजच्या या रिझल्टच्या अनुषंगाने मी एवढंच सांगू शकतो की संस्था प्रतिनिधी म्हणून आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे. आमचे डॉक्टर सुहास रावांनी मेसेज पाठवले की खूप त्यांना आनंद झाला की एक तर 100% रिझल्ट आणि एक तर मॅक्झिमम 94% हे काही कमी नाही आहेत मार्क्स. तुम्हालासुद्धा 86, 85 पडले हे काही कमी नाही मार्क्स आहेत. मोठमोठ्या शाळांना तुम्ही कॉम्पीट केलेलं आहे इथे. आणि तुमचं जरी मराठी मीडियम असलं ना तरी इंग्लिश मीडियमच्या मुलांपेक्षासुद्धा तुम्ही चांगले पुढे जाऊ शकता, त्याला कुठेही तडजोड नाही. खूप चांगले अभ्यास केलेला आहे, असाच अभ्यास कायम ठेवा आणि या अभ्यासाला परत मागे वळून पाहायचं नाही. कसा 1% वाढेल, 2% वाढेल हेच बघायचं. भले अभ्यास वाढत चालतो, अभ्यास वाढत जातो तसं तुमचं एजही वाढतं, तुमचं सगळं ज्ञान घ्यायची सगळी प्रक्रिया वाढते. मग तसंच करायचं, काय मोठं हे नाही. पुस्तकं वाढतील. काही लोक म्हणतात, अरे बाबा आता एवढी पुस्तकं आली, पहिली एवढीच होती, आता एवढी झाली. होऊन दे, पण त्याचा तुम्हाला उपयोग होईल पुढे. तो सगळा अभ्यास करायचा आहे आणि पालकांनी खास करून लक्ष ठेवायचं आहे. त्या मुलांना अगदी स्वच्छंदी राहू दे, अभ्यास करू दे, त्यांना जखडून कुठे दुसऱ्या कामामध्ये ठेवू नका. हाच वेळ आहे. 12वी आहे आता पुढे, हां, 12वी आहे, बोर्ड परीक्षा आहे, त्याच्यानंतर त्यांचं पुढचे हे आहेत, ग्रॅज्युएशन्स आहेत, सगळं लक्षात ठेवा. आम्ही पालकांना, त्याचप्रमाणे शिक्षक वर्ग आमचे, यांनी जे आज मेहनत घेतली आहे प्रत्येक मुलामागे, की ही मुलं आता <laughs> सांगायचं उद्दिष्ट म्हणजे त्यांचा भरोसा नव्हता, ती 47% म्हणजे विचार करा, ती 47% जी मुलं किंवा 50% जी मुलं आली, त्यांचा शिक्षकांना भरोसा नव्हता की आता हे पास होतील की नाही, ह्यांना दुखदुख होती. तर ती पास झाली, तो आनंद बघण्यासारखा असतो शिक्षकांच्या काय आणि त्या मुलांच्या सुद्धा. तर हे असं काही निर्माण केलं पाहिजे की त्यातून विश्व निर्माण झालं पाहिजे, त्यातून आवड निर्माण झाली पाहिजे. हे आमचं कॉम्प्लेक्स तुम्ही पाहताय, ह्याच्यामध्ये आता किती सुशोभीकरण होत चाललं आहे, किती वाढ होत चालली आहे. नवीन मल्टीपर्पज बहुउद्देशीय असं आपण एक स्थान बनवतो, त्याच्यामध्ये विविध गुणांना तुमच्या वाव देण्यासाठी एकतर वर्ल्ड क्लास लायब्ररी बनते, एकतर वर्ल्ड क्लास जिमखाना बनतो आहे, एकतर तिथे मॅरेज हॉल किंवा मल्टीपर्पज हॉल बनतो आहे. तर तो कशासाठी बनतो? या सगळ्यांना गावच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बनतो आहे. लक्ष ठेवा आपापल्या, म्हणजे पालकांनी जे कोण इथे नसतील आज, याच्यामध्ये यूट्यूबमार्फत ते ऐकतील की गावाचा विकास करण्यासाठी सर्वांना, सर्व पदाधिकाऱ्यांना किंवा शिक्षकांना किंवा मुलांनाही तुमच्या प्रोत्साहित करा, जेणेकरून गावचा विकास हा सर्व ह्या तरुण मुलांच्या हातात आहे. धन्यवाद. आज या अनुषंगाने मला दोन शब्द बोलायची, मार्गदर्शन करायची संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. आता या ठिकाणी SSC माध्यमिक परीक्षा सन 2024च्या प्रथम गुणानुक्रमे 3 आलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार झालेला आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे ज्या या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी प्रथम 3 क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहेत ते सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित होते आणि या संस्था पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, त्याबद्दल त्यांना खूप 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 धन्यवाद. माझ्या या प्रशालेचे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांनी या कार्यक्रमाचा आपण लाभ घेतलात, आपण ही उपस्थिती दर्शवलात, वेळेवर आलात, विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान केलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी सर्वांची मनोगत व्यक्त करून झाल्यानंतर मी अध्यक्षांच्या पूर्व परवानगीने हा छोट्याखानी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद.